Thank you. अजिंठा बुद्ध विहार धाग यूट्यूब चैनल गच्छामि शरणं गच्छामि सङ्गम् शरणं गच्छामि द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं शरणं गच्छामि सङ्गम् शरणं गच्छामि तत् अम्पि ब्रह्मम् शरणं गच्छामि तत् अम्पि सङ्गम् शरणं गच्छामि पानादिपाता

సో భోవి అనంతిషద మనుసానం బుద్ధం యోగిం శా స్వాగవ సంగీ అకాలికొ స్పశికయ

ोदकरे कल्याण भोद सर्वांना नव जय भीम जय संविधान आज धम्म दिवस म्हणजेच रविवार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आजच्या दिवशी खूप महत्व द्यायचं सांगितलेलं आहे कारण आपण ज्यावेळेस छप्पनच्या अगोदर वर्ण व्यवस्थेत होतो तर त्यानिमित्ताने बाबा बाबासाहेबांनी विचार केला की माझा बुद्धांचा जो धम्म आहे तो ताळा ताळाकारेपर्यंत कसा पोहोचव म्हणून बुद्ध विहार हा मोठा केंद्रबिंदू बाबासाहेबांनी ठरवला आणि बुद्ध विहारात जायला आजच्या दिवशीच का सांगितलं कारण सहा दिवस हे कामाचे असतात सात दिवस सुट्टीचा असतो रविवार हा सुट्टीचा असल्यामुळं आपण सकाळी किंवा संध्याकाळी अर्धा तास विहारात गेले पाहिजे म्हणून सांधणं एवढंच आहे की प्रत्येकाने धम्माचं आचरण करायचं आहे बाबासाहेबांच्या विचारांना आचरण करायचं आहे त्यावेळेस तुमच्या जीवनाला कलाटणी मिळत आपण तर कामं करून जीवन पोट भरून राहिलो बराबर आहे का तसे कुत्रे मांजरे पशु पक्षी जे आहेत ते पण भरून राहिले कारण आपल्याला बुद्धी जे निसर्गाने दिले त्या बुद्धीचा उपयोग करून आपण आपल्या चित्तातून विकार काढायचे आहे आणि निब्बाणाकडे जायचं आहे निब्बाणाकडे गेल्यानंतर जन्ममुक्तीच्या चक्रवातून आपल्याला सुटका मिळत तोपर्यंत आपल्याला पुण्यकर्म संपादित करणं आहे पुण्य कर्म संपादित केल्यामुळेच आपल्याला निब्बाणाकडे वाटचाल मिळत दहा पारिमेसातच आपल्याला अवगत होईल आणि धम्म कळत बाबासाहेब कळत म्हणून आजच्या या मंगलमय दिवशी आपल्या सर्वांना मी मंगलमय शुभेच्छा देतो आणि प्रत्येकाने रविवारी विहार जाऊन आचरण करायचं आहे जय जय सर्वांना माझा जय आज धम्म दिवस आहे रविवार सर्वांनी धम्माचे आचरण करायचे आहे बाबासाहेबांनी जे आपल्या ते सहा दिवस कामाचे असून रविवार हा आपल्याला धम्मदिवस पाळण्यासाठी सांगितलेला आहे तरी सर्वांनी दिवस हा पाळण्यात गेला पाहिजे आणि पण करायलाच पाहिजे जय हिंद जय सविदा जय भीम जय संविधान असे लिहिले की संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत भेटणार नाही रोणी बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात भेटणार नाही जय मग बुधाय जय भीम आज द्रव दिवस रविवार म्हणजे बाबासाहेबांनी आपल्याला सात दिवस राहतात सात दिवसापैकी सहा दिवस हे कामाचे राहतात आणि रविवारी सुट्टी असल्यामुळे आपल्याला दर रविवारी विहारामध्ये वंदना घ्यायला आलेच पाहिजे अष्टमी उपोसर आणि पौर्णिमा या दिवशी सर्वांनी सर्व कामे सोडून यायला पाहिजे बुद्धविहारात जय श्री बुद्धाचे आज रविवार त्यानिमित्तानं प्रत्येकाने दर रविवारी विहारात जमले पाहिजे बुद्धवंदना आणि तसेच बाबासाहेबांनी सांगितलेले मार्ग अवलंब अवलंबिले पाहिजे आणि प्रत्येक रविवारी हजर राहिले पाहिजे त्या निमित्ताना सगळ्यांना नम नमूद मी कबीर बोर्डे आणि आपण अजिंठा बुद्ध याुट्यूब चॅनल आज धम्म दिवस धम्मदिवसाच्या आपण सर्वांना मंगलमय शुभेच्छा दर रविवारी आपण आर द्यायलाच पाहिजे विचाराची देवण घेऊन केली पाहिजे आज ध्रम्बदिवस तुम्हाला सर्वांना दिवसाच्या आर्थिक शुभेच्छा आज रविवार रविवार आपण सर्व बुद्धविहारात जायला पाहिजे आणि मार्गदर्शन घेतलं पाहिजे बुद्ध वाजण्याला आणि विहारात जाऊन पाहिजे धन्यवाद जयम् नति मे शरणमय दमो मे शरणं वर एतेन सज्जव च नो तु मे जय मङ्गलम् नति मे शरणमयम्

अजिंठा बुद्ध विहार धाग यूट्यूब चैनल